मित्रांनो, आपल्या घरातच अशा काही गोष्टी असतात ज्यांचे फायदे आपल्याला माहीत नसतात. त्या आपण एकाच कामासाठी वापरतो, मात्र खरं तर त्यांचा वापर इतरही कामांसाठी करता येतो. जसे की लिंबू. लिंबू फक्त जेवण तयार करण्यासाठी नाही तर इतरही घरगुती कामांसाठी वापरता येतो. ब्युटी ट्रीटमेंटसाठीही वापरता येतो. बेकिंग सोडाही केक वगैरे तयार करण्यासाठी वापरला गेला तरी घरातील अनेक वस्तू साफ करण्यासाठी बेकिंग सोडा उपयुक्त ठरतो. घरामध्ये आपण तुरटी वापरतो. पाण्यामधील गाळ खाली बसून चांगले पाणी मिळावे यासाठी पाण्यामध्ये तुरटी गोल गोल फिरवायची पद्धत आपण वापरतो. बाकी त्या तुरटीच्या खड्याचा काहीही वापर आपण करत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का की तुरटीचे इतरही अनेक उपयोग आहेत. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत ते उपयोग. नंबर 1, तुरटीमध्ये अनेक पोषणतत्वे असतात. त्यांचा फायदा त्वचेच्या पोषणासाठी होतो. चेहऱ्याला तुरटीच्या पुडीचा फेसपॅक लावल्याने चेहऱ्यावरील डाग कमी होतात, तसेच चेहरा अगदी स्वच्छ होतो. सगळ्यांनाच तुरटी सूट होते असे नाही, त्यामुळे एकदा वैद्यांचेही मत घ्या. नंबर 2, जखमेवर तुरटी फिरवली जाते. तुरटीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, त्यांच्यामुळे जखम लवकर भरते. जर जखमेवर खाज येत असेल किंवा जळजळ असेल तर ते ही कमी करते. नंबर 3, तुरटीमध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म असतात, त्यामुळे दातांच्या आरोग्यासाठीही तुरटी चांगली असते. तुरटीच्या पाण्याच्या गुळण्या केल्याने दात किडत नाहीत, तसेच जर दाताला ठणका बसला असेल तर तो कमी होतो. नंबर 4, तुरटी अँटीबॅक्टेरियल असते, त्यामुळे शरीराला येणारी दुर्गंध तुरटीच्या वापराने कमी होतो. नंबर 5, अनेकांना माहिती नाही की तुरटीमुळे डोक्यातील उवा कमी होतात. तुरटीच्या वासाने उवा डोक्यातून निघून जातात. नंबर 6, पायाला जर दुखापत झाली असेल तर गरम पाण्यात तुरटी फिरवून त्या पाण्यामध्ये पाय शेकायचे. पायाची सूज कमी होते, तसेच त्रासही कमी होतो. नंबर 7, तुरटीचा वापर पाण्याचे शुद्धीकरण करण्यासाठी केला जातो. नंबर 8, तुरटीचा वापर अन्न जतन करण्यासाठीही केला जातो. नंबर 9, तुरटीचा वापर रंगद्रव्यांसाठी आणि कपड्यांवर रंग टिकवण्यासाठी केला जातो. नंबर 10, तुरटीचा वापर औषधं आणि सौंदर्य प्रसाधने बनवण्यासाठी केला जातो. नंबर 11, तुरटीमध्ये दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, जे जखमा बरे करण्यास मदत करतात. नंबर 12, तुरटीमध्ये असलेले गुणधर्म कोंडा आणि केस गळती कमी करण्यासाठी मदत करतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.